समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज येथील संगीत साधना ग्रुपच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त महागाव येथील मातोश्री वृद्धाश्रमात अभंगवाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वडूजमधील अनेक प्रतिष्ठित हौशी कलाकारांचा मराठी अभंग आणि भावगीते भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर कार्यक्रमानंतर सर्व वृद्ध स्त्री पुरुषांना उबदार स्वेटरचं वाटप करण्यात आलं. तर रात्री कलाकार आणि वृद्धांनी एकत्रित एकादशीचा फराळ केला. या उपक्रमानं आश्रमात चांगलाच भावनिक ओलावा निर्माण झाला. तर रक्ताच्या जवळच्या नातेवाईकांनी लांब टाकलेल्या लोकांच्या जीवनात एक दिवस तरी आनंदाची संध्या निर्माण झाली. या कार्यक्रमात ॲडव्होकेट अनिल गोडसे यांनी कानडा राजा पंढरीचा, अभय देशमुख, संतोष इंगळे यांनी फिरत्या चाकावरती देई, विद्याधर खांडेकर, भीमसेन सुपले यांनी ओंकार स्वरूपा, दर्शना गोडसे, दिलीप पाटोळे, प्रतीक्षा भोसले यांनी पावले चालती पंढरीची वाट, स्वप्नाली गोडसे, कल्पना गोडसे, वैशाली कालेकर यांनी धरीला पंढरीचा चोर, लता बागल, मुकुंद माने, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे, वीरेंद्र गायकवाड, सुजाता इंगळे, ॲडव्होकेट संतोष भोसले यांनी विठू माऊली, अनिल खडके यांनी देहाची तिजोरी, कुमारी मधुरा शाह यांनी ऋणू झुणू रे भ्रमरा, खेळ मांडियेला वाळवंटी, आलम काजी यांनी अभंगवाणी, रियाज मुल्ला, सौ शीतल शिंदे, डॉक्टर सौ आशा नांगरे, पुष्पा शिंदे यांनी अमृताहुनी गोड, दर्शना गोडसे, सीमा मंगरुळे आदींनी वेगवेगळे अभंग भावगीते गायन करून उपस्थित वृद्धांना मंत्रमुग्ध केलं. तर आश्रमातील एका आजींनीही गायन करून दाद मिळवली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्यवस्थापक सूर्यकांत सागरे यांनी केले. सौ शीतल शिंदे, सौ सुप्रिया भागवत यांनी सूत्रसंचालन केले. विद्याधर खांडेकर यांनी आभार मानले.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळत्याची माझी आगळा, माळत्याची माझी आगळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
भक्तीचा मळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. साजिरे रूप सुंदर, कंठी झळके पीतांबर. साजिरे रूप सुंदर, कंठी झळके पीतांबर. कंठात तुळशीचे हार, कंठात तुळशीचे हार, कस्तुरी टिळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो. भजनात विठू डोलतो, कीर्तनी विठू नाचतो. रंगून जाई भक्तांचा पाहुणी लळा, रंगून जाई भक्तांचा पाहुणी लळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. माळत्याची माझी या गळा, माळत्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
रामकृष्ण हरी. जोरदार टाळ्या झाल्या.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या.
जगण्यावर शतदा प्रेम करावे या जन्मावर.
तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख जो.
विठ्ठल आवडी प्रेम भावो, विठ्ठल आवडी प्रेम भावो. विठ्ठल नामाचा हे ठाव, विठ्ठल नामाचा हे भाव, प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव. तुटला संदेह, तुटला संदेह, भावपूर्ण ध्यानिता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि निलेश भिलारे, महागाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.